नमस्कार, आपण पाहत आहेत global news network eighteen आणि आपण आहात माझ्यासोबत मी आहे सलीम खतीब. पाहूया मुंबईच्या काही महत्त्वाच्या घडामोडी.
अल्पसंख्याक आयोगाचे माजी अध्यक्ष नसीम सिद्दीकी यांचंही स्वागत आहे. तसेच राष्ट्रवादीचे सर्व नेतेगण यांचा आंदोलनकर्त्यांच्या मांडवामध्ये स्वागत आहे.
महाराष्ट्र पातळीवर सामाजिक काम करणारे एक कार्यकर्ते नोवेल साळवे यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याविरोधात ते न्याय मिळवण्यासाठी गेल्या सहा दिवसांपासून आझाद मैदान मुंबई येथे धरणा आंदोलनावर बसले आहेत. तरीही ही गोष्ट अल्पसंख्याक आयोगाच्या कानावर पडलेली दिसून येत नाही. अन्याय व अत्याचार विरोधात आवाज उठवण्यासाठीच अल्पसंख्याक आयोगाची स्थापना झाली होती, परंतु सध्या अल्पसंख्याक आयोग अस्तित्वातच आहे की नाही हा प्रश्न इतर अल्पसंख्याक समाजातील लोकांना पडलेला आहे, अशी खंत अल्पसंख्याक समाजातील नोवेल साळवे यांनी पत्रकारांना व्यक्त केली.